शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तर झाले मॉर्निंग, नेहमीप्रमाणे ऑफिसला जायचं आहे. तर ऑफिसला जायचं आहे आणि आज काही शिव येणार नाही, शिवची आई घरी आहे, कारण की आज शिवचा आहे birthday. तर बघितलंच असेल तुम्ही, रात्री 12चं celebration वगैरे झालेलं आहे छानपैकी. तर आज पण मोठं celebration आहे. येतील जरा माणसं वगैरे येतील, पब्लिक येईल, जेवण तर इकडेच आहे नॉनव्हेज. तर चला birthday celebration. तर आपण आता ऑफिसला जाऊ, ऑफिसवरनं जाऊन येऊ आणि मग शिवच्या घरी भेटू, celebration वगैरे बघू, धमाल मस्ती फुल, गिफ्टचं रिॲक्शन वगैरे बघूया. तर आता आपला कालचा celebration चा नाईटचा ब्लॉग नसेल बघितला तर जाऊन बघा. तर आता भेटूया आपण संध्याकाळी. मित्रांनो, ऑफिसवरून येऊन झाले तयार. तर आता आम्ही चाललेलो आहे, मीच चाललो आहे पुढे. थोडं डेकोरेशन अर्धं तर झालेलं आहे, थोडं डेकोरेशन बाकी आहे, तर जाऊया, थोडं हेल्प करूया. 8 वाजले, तर निघूनच जाऊ, तर निघूनच जाऊया. तर बघूया birthday celebration वगैरे. तर चला, तर डायरेक्ट शिवकडे भेटू. एवढं डेकोरेशन केलं मी.
आता मारच खाशील चांगला. मी दाखवलंय पहिल्या व्हिडिओ मध्ये कोणी केलंय ते.
हा, तुझ्या आधी माझंच टाकतो. Happy birthday Shiv.
मला ते नाही बघ, असं करा खाली, असं करायचं बघ.
अजून इकडे चालू आहे डेकोरेशन. भाऊजींनी खूप डेकोरेशन केलंय, ताईने झोपा काढल्यात. बघायलाच तुम्ही ब्लॉगमध्ये तिच्या. काय ग,
बघाच तरच कळेल तुम्हाला.
मस्त लावलेलं आहे. आता हे थोड्या वेळात सगळं भरून जाईल,
ऑर्डर असेल तर स्वीकारल्या जाते.
सगळ्या भरून जातील. ऑर्डर घेणार birthday ची ऑर्डर, आमच्याप्रमाणे डेकोरेशन करू.
घेणार घेणार.
<laughs>
छोटे घे, छोटे घे.
नंतर भेटूया.
घ्या अजून खाली.
ते स्प्रिंग होतं मग.
बलून मध्ये दिसतोय बघा मी.
हा, होते स्प्रिंग ते वरती गेले की सरळच होते ते.
जा ना, ए टाइम आहे यार, टाइम आहे, टाइम आहे. सांग परत दे, परत दे, सांग टाइम आहे.
जा तिथे.
गिफ्ट आहे इथे, गिफ्ट आहे इथं चेअर मध्ये. त्याला ना cake खोलायचा आहे.
हो, thank you, thank you. हो ना, आता जस्ट चालू करतो.
cake
पंखा, अरे फोटो हे होतील सगळे.
काय करू, यालाच खोलूया.
अरे फोटो हे होतील सगळे.
ठीक आहे ना, सूर्य असेल तर कशाला
काय फुगा फुटला तिच्या हातात.
पैसे होते ना मगाशी.
कसं टेन्शन बघ बोलतोय.
घाबरली ती.
झालं.
असंच ओपन कर.
नका ना. शॉपमध्ये होता.
आईला. अरे
सईला नाही घेऊन आलास?
हे जरा उचल तिकडे.
पोरांबरोबर आला.
व्हिडिओ करतोय.
होय हा.
ए गाडी उचलायची ना, माझी गाडी आहे, गाडी माझी आहे, गाडी माझी आहे, मी आणलं माझ्या घरात ना.
पूर्ण काढ
थांब थांब थांब, साईडला.
बा, कार बीर मस्त.
थांब, डोंगरातला रस्ता गेलाय बघ.
ते सर.
डायरेक्ट चिपळूण.
स्पीकर लावू का छोटा?
तो मध्येच बोलेल चार्जिंग.
चार्जिंगला लावायला लागेल, चार्जिंग.
ते पकड.
ते काढायला लागेल ना, काढ. थांब थांब. हा.
हे नको ठेवू ना, दुसरा cake ठेवा लागेल ना.
आता तो पण काढ.
एवढे फोटो
तुझी गाडी आता मोजतोय.
हा,
2, 4, 5.
हे गाड्या माझ्या आहेत हा?
ही बाईक तर माझीच आहे.
हा हा हा
असली असली असली.
इकडे इकडे इकडे.
ठीक आहे, देऊ धर.
नाही निघणार.
हे घे.
मजबूत आहे.
तो सूर लावतोय.
हा बाईक.
हा, बाईक तुझी बाईक तू घेऊन जा.
हा, इकडे इकडे बघ.
पार्किंग मध्ये.
इकडे बघा, इकडे माझ्याकडे बघ.
फोटो बिटो काढ रे, फोटो काढ. हाय, व्हिडिओ चालू ठेवलाय, काढ फोटो.
थांब, हा.
आता इथं बघ, आता इथं बघ.
इकडे बघ ए, विराज
ताट बस ताट.
थांब थांब बाबू, थांब.
इकडे बघ.
त्या बॉक्स मध्ये सुरी कुठे आणखी एक?
अय पिल्लू.
हा व्हिडिओ ताईचा आहे.
तू फोटो काढ.
हा साहेब.
बाबू उठ जरा, पुढे बस.
त्याच्यात वाईड अँगल नाही.
माझ्या वाईड अँगल मार.
बघतो.
ए बाबू, थांब बाबू, कशाला लावतोय?
नाही तर आता
अरे, याचा फोन कुठे गेला?
लावून बघतो.
याचा फोन घे. तीन तीन चार चार आयफोन आहे तुझं, घ्या
इकडे
बाप्पा वर
ना.
हा बाबू, थांब बाबू.
बघायचं.
काय कामाचे नाही आयफोन.
ए, तुझा फोन कुठे आहे? दे ना, खिशात ठेवलाय बघ.
स्टोरेज नाही रे.
बघितलं असं
थांब देणार, थांब थांब देणार.
काय
अरे आहे ना ताईचं.
म्हणून मी घेत नाही.
स्टोरेज नाही, स्टोरेज नाही.
तुला सपोर्ट नाही होत, मग देणार कसं? फाटणार क्लिअरिटी. तिला कसं देणार ताईला?
हे घे धर.
काय नाही, वहिनीसाठी भाऊ
ए, डायरेक्ट बघ, रेडी आहे.
लगेच लगेच कापायचा.
गाड्या घेऊन पळू आपण. ते आपण गाड्या उचलूया.
हा, गाडी उचलू. पहिला सांगतोय ती वाईट वर.
वर बघ, वर बघ.
ए वर बघा ए.
तुझी कुठली? माझे सगळे टॉप वाले.
माझा ट्रक आहे, मी बिझनेस करणार.
भाई माझी ओळख.
बिझनेस करणार आहे.
भाई मी रॅपिडो मारतो.
बाय, माझा जेसीबी, माझा जेसीबी आहे.
रॅपिडो मारतोय.
जेसीबी कुठे?
हा बघ, हा बघ.
अरे तोच बोलला,
तो माझा आहे.
ए मी ओला मारतो, मी ओला मारतो, मी ओला करतो.
ट्रकचा धंदा करतोय बोललाय.
माझी गाडी.
तू बाईक वाला कोण आहे?
मोबाईल येतोय ना
बाईकवाला.
सॉरी ना यार, मध्ये कट होईल ना.
रॅपिडो मार.
नंतर पाठव ना, देतो तुला मी.
अरे फोटो काढतोय मी. अरे वाईड अँगल नाही ना तुझ्याकडे.
मग आता मला टाइम लागेल थोडा खाली यायला.
ए
हा का?
नको घेऊ ना बाबा.
ये इकडे.
बघ चिकटते
तुझा फुगा फुटला ना मगाशी, म्हणून ते
ए बाई जीन्स
हे बघ,
ते नवीन फॅशन.
जिम वरून आले. अरे फोडतो फुगा.
कुठे आहे फुगा?
लावतेस.
फोड फोड फोड. birthday थांब, cake कट झाल्यावर.
थांब ना
ते सोनू काढ रे जरा.
अरे
थांब, मी
सोनू काढ.
आता नको.
फोडणार आहे, थांब.
काप थांब.
फोडायचाच आहे birthday cake तर कट होऊ दे.
अजून नाही, अजून नाही.
ते बघ साईडला आहे, तेच फोडायचं.
हे घेतोय ना.
अरे चालूच आहे भावा, तो टेन्शन नको घेऊ. तिथं चालू ठेव.
चरण सरक रे, त्यांना बाहेर टाकशील.
जास्त झाले रे ठीक आहे.
तो दुसरा कुठे आहे? मोठा सोनू मी पकड.
बाहेर फोडायची रे
आणि तू फोन ना.
हा फोडतो दे ना.
ती.
एक उभा पण व्हिडिओ घ्या.
काकावर
रीलसाठी एक उभा पण व्हिडिओ.
घेऊन झाला.
अरे कापताना बोलतोय मी.
हा कापताना ह्याच्यात घेतो ना, तो आडवा घेतोय ना. बंद कर ना.
ए, इकडे दे, इकडे दे.
पुसताना बिस्ताना कशाला घेतो?
काप, ए, तू पण काप.
सोनूकडे दे ना एक पकडायला.
तो घे ना.
बरं बाबा, बरं.
ए पाठी बघू.
तिकडे पाठी घे.
थांबा थांबा थांबा, थांब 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 थांब.
ए बोल्या.
चला.
चला कापा.
हॅपी
हॅपी.
पेन घेऊन काय करू?
चला चला, गाड्या घेऊन पळा, गाड्या घेऊन पळा.
ये.
हे आपण का आपण का परत परत
टाकायचं.
हे परत एकदा, परत एकदा,
परत आहे.
परत आहे.
परत एकदा, परत एकदा.
अरे हा.
हा.
हॅपी.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
अरे आता त्यांनी का आपलं त्याचं नाव घ्या.
गाडी घे, गाडी घे, गाडी घे.
चल चल.
उचल उचल.
तुला बाईक पाहिजे?
ए चले, बाईक चले, रॅपिडो मार, रॅपिडो मार.
गाड्यानंतर, गाड्यानंतर.
ये, ये, ये. गाड्या
गायब करूया.
पार्किंग मध्ये.
हे घेऊन जाऊ आतमध्ये.
चला चला. ए उचलू नको, चिपकवले. फेविकॉल कधी उडे बाई.
चले, कामाला लाग, चल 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 चल.
पासवर्ड काय चल.
हे दे
बाहेर दिलं का त्यांनी?
जरा हसत दे ना वेपरी, घाबरतील पोरं.
ए माया दादा ये.
येत आहे, येत आहे. हा.
कर कर कर, ओपन कर, चल.
बोल.
ए रॅपिडो चाल. ए रॅपिडो. इंस्टामार्ट मार, इंस्टामार्ट मार.
अरे
काय?
सुयोग.
काय?
काय आहे त्याच्यामध्ये? छोटा थार
बोल.
हा.
उलटा ओपन कर.
ओ.
ए वाय.
काय कार?
आयला. ए, ए.
शोरूम बंद.
आता यामध्ये गाडी बिडी.
ए अरे इथे आहे ना, इथे.
जा घेऊन.
इथे ठेवायचं आणि इथून.
आता सगळं. ए चल, गाडी ते आण रे इथं.
नको हे, नंतर नंतर. ए उद्या उद्या शिव उद्या.
शिव, इथं बघ शिव. ए शिव, शिव.
मेन गाड्याला ते हलू नको ते डायरेक्ट उद्या उद्या.
शिव.
अरे ही घे ना, जेसीबी घे, जेसीबी घे.
अरे या काका थांबा. खोल, किती खोलतेस खोल. वरचा कागद काढ पहिला, वरचा काढ. ए.
ए, कुठे बसता येईल आतमध्ये? चला चल, प्लेटी घाला घ्या. आता भरून ठेव बॉक्स.
हे भर चरण ते.
चरण तिथं.
चले विरांश, विरांश जेवून घ्यायचं, जेवून आता. ह्याच्यात चप्पल आहे पिल्लू. हे ह्याच्यात चप्पल आहे.
बाप्पा.
अरे चप्पल आहे.
लाइटिंग वाले मग साधे मिकी माऊस.
नाही साधं मिकी माऊस आहे. त्याला वाटलं गाडी आहे. का आता घाल ना. हे जेवून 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 चला, बंद बंद बंद.
ए, नंतर.
हे जेवण मंडळी, जेवून घ्या मंडळी. मग कांदा नको, लिंबू. हा मंडळी, मंडळी हाय कर.
ए पिल्लू,
काय बोल,
तुला कांदा देऊ बेटा? हा.
अरे भाई, खिचडी भात
स्पेशल आहे बाय. तुम्हाला असं ठेवणार काय?
लिंबू द्या. नको.
Thank you रे, इथं बघ, thank you, thank you. खिचडी भात बोलून बोलून
अरे जानेवारी मध्ये birthday येतोय तेव्हा ते.
काय बोलतोय?
भेंडीची भाजी. या साईडला बस ना तू.
नाही नाही, बसू दे इथं मग.
नाही, खाली नाही बसत, वरती बस.
बसू दे, बसू दे.
नाही तिकडे.
वाडे बघा कोण आलाय मला. नुसतं एक नंबर आहे.
नवीन सिरीज टाकतोय ती बघा.
मी लिंक नाही देणार, लिंक नाही देणार. बाय कसं आहे?
वाजलेत बघा किती.
ते खा नाही, हे काय माहिती. खा ना हे. हे का?
लगेच झालं.
एक नंबर. अजून cake खायचा आम्हाला बाकी आहे.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी.
हे आईस्क्रीम बाकी आहे, आईस्क्रीम. हे फ्रीमध्ये ठेवलं ना, ते सांगाय नको ना. खेळत बसलेलं आहे. हे बघा, हेच ते की आपण आणलेला एवढा मोठा ट्रक. हा बघा ट्रक. तर हे बघा, लांब लचक ट्रक आहे. मजा करतोय तो.
आता हे आता सगळं मला उचलायला ठेवलंय.
हे मजा करा. आता 12 वाजले, आम्हाला जाऊ दे की नाही.
इथं बघ, माझी पायात लागली खाली. इथं घाण झाली बघ बाहेर.
चला.
आता मी तुमच्याकडे
ए नाही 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 नाही, ट्रक लाव.
ट्रक घेऊन जाईल ना तुम्ही यार.
तर जाऊया घरी आपण. आणि या ब्लॉगचा आपण इथंच एंड करूया. कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, शिवरात्री.